अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा, अन्यथा सत्तेपासून आपण दूर जाणार. नेत्यांनी सध्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मोठी मागणी केल्याचं समजतंय. यामुळे महायुतीमध्ये खूप मोठा सध्या खळबळीचा वेळ आल्याची चर्चा आहे. यातच गेल्या पंधरा दिवसामध्ये जवळजवळ सत्तावीस नेते सध्या भाजपा सोडण्याच्या तयारीत आहेत. पहिलं नाव येते म्हणजे बबनदादा शिंदे, माढ्याचे आमदार यांनी देखील शरद पवारांची भेट घेऊन आपण सध्या इथे अलबेल नाही, आता शरद पवारांच्या तुतारीकडून लढणार असल्याचं त्यांनीही स्पष्टीकरण दिलं आहे. यामुळे अजित पवारांना हा पहिला मोठा धक्का बसला आहे. यामुळे बबनदादा शिंदेच्या रूपाने भाजपलाही हा तगडा झटका मानला जात आहे. दुसरं नाव येते ते म्हणजे गणेश नाईक. गणेश नाईक नवी मुंबईतील सर्वात मोठं प्रस्थ. भाजपला गेल्या पाच वर्षापूर्वी गळा लागला हा नेता आता मात्र भाजपकडून संतुष्ट नाहीये. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे होणारे दररोजचे वाद पाहता गणेश नाईक आता उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांच्या शिवसेनेकडून किंवा राष्ट्रवादीकडून लढण्याच्या तयारीत आहेत. यामुळे भाजपला हा मुंबईतील सर्वात मोठा झटका बसू शकतोय. यांच्यासोबत जवळजवळ साठ नगरसेवक ही जाऊ शकतात. यामुळे सध्या भाजपवरती विचार करायला लावणारी सध्या गोष्ट येऊन ठेपली आहे. शिंदेसह दादा देखील यामुळे रडारवर आले आहेत. दुसरं नाव येते ते म्हणजे समरजित घाटगे. समरजित घाटगेंची जयंत पाटील यांनी भेट घेऊन हसन मुश्रीफ यांच्या विरोधात त्यांना लढण्यासाठी ऑफर दिली होती. याच वेळेस समरजित घाटगेंनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने आता हसन मुश्रीफ यांचा देखील पराभव निश्चित मानला जात आहे. हा देखील तगडा झटका मानला जात आहे. पुढचं नाव येते ते म्हणजे मदन भोसले. उदयनराजे भोसले यांचे सर्वात जवळचे असणारे हे नाव आता भाजपला अजित पवारांना सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. नव्हे त्यांनी घोषणाच केली असून आता ते शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून आगामी विधानसभा लढणार आहेत. यामुळे हा देखील भाजपसाठी सर्वात मोठा धोक्याची घंटा असलेला वेळ आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे के पी पाटील. प्रकाश आबिटकर यांच्याकडून यांच्या विरोधात राधानगरी विधानसभेतून उद्धव ठाकरेंनी या नवीन नेत्याला शोधल्यामुळे आता शिंदेच्या अडचणीत वाढ झाली आहे. तिथे देखील त्यांचा दारुण पराभव होत असल्याने हा देखील नेता ठाकरेंच्या शिवसेनेत पुढील दोन दिवसात प्रवेश करतोय. पुढचं नाव येते म्हणजे हेमंत पाटील.
मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील हे माजी खासदार, त्यांना तिकीट न दिल्यामुळे ते पहिल्यापासूनच नाराज होते. आता विधानसभेला विधानसभा लढून पुन्हा आपल्या ठाकरेंशी इमाने इतबारे काम करायचं असं त्यांनी ठरवलं दिसतंय. त्यामुळे हेमंत पाटील देखील ठाकरेंची साथ लवकरच देऊ शकतात आणि आपल्या पुन्हा आपल्या स्वगृही येऊन आपल्या कामाला सुरुवात करू शकतात. पुढचं नाव येते म्हणजे हर्षवर्धन पाटील. भाजपने मला कोणत्याही प्रकारे विचारात न घेता सध्या अजित पवारांनी आपली उमेदवारी जाहीर केली, यामुळे आता माझा मार्ग मोकळा झाला असून मी शरद पवारांच्या तुतारी चिन्हावरती लढू शकतो असं त्यांनी सर्वात मोठं वक्तव्य केल्याने पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंदापूरमध्ये भाजपला हा तगडा झटका मानला जात आहे. गेल्या जवळजवळ पंधरा दिवसामध्ये शरद पवारांनी जवळजवळ अकरा नेते फोडले आहेत. आगामी काळात देखील असाच धडाका पवार लावतील आणि त्यामागे उद्धव ठाकरे देखील मागे नाहीत. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?